नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया या नवोदयच्या चौथ्या पाठामधल्या उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न पाहणार आहोत. आलं का लक्षात? तर हे प्रश्न असे असतात की आपल्या डोक्याला चॅलेंज करणारे असतात आणि हे प्रश्न जर सुटले की तुमच्यामध्ये एक प्रकारची कॅपॅसिटी तयार होते की अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेत, कारण नवोदयच्या परीक्षेत असा जशाच तसा प्रश्न कधीच येत नसतो, तो चॅलेंज करणारा असतो आणि ते प्रश्न सोडवणारेच विद्यार्थी हे नवोदय लागत असतात आणि उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न यांचा समावेश तशा प्रश्नांमध्ये होतो. म्हणून हे प्रश्न सोडवणं फार आवश्यक आहे. आता आपण सरळ पहिल्या प्रश्नावर येऊया, तुमचा वेळ न घालवता. पहिला प्रश्न आहे, एक चौकोनी रिक्त जागा आहे, वजा एकतीस दशांश आठ तीन बरोबर एकतीस दशांश सात शून्य, तर या चौकटीमधील संख्या आहे. इथे एक संख्या आहे, याच्यातून एकतीस दशांश आठ तीन वजा केल्यानंतर एकतीस दशांश सात शून्य हे राहते. आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो, हे करायचे मी तुम्हाला ह्या उदाहरणाकडे न घेता डब्बा आहे, ह्याच्यातून काय केलंय, दोन वजा केलं बरोबर तीन आलं. आता मला सांगा इथं काय असू शकतं? सहज साधी गोष्ट आहे ना, इथं पाच असू शकतं. मग हे पाच आलं कसं? तर या दोन्हीची बेरीज करून आलं का लक्षात? तशा पद्धतीनं आपण काहीही न करता याच्यातून एक संख्या वजा केल्यानंतर उत्तर एवढं आलेलं आहे. मग ही वजा केलेली संख्या आणि आलेलं उत्तर हे जर मिळवले तर आपल्याला इथली संख्या बरोबर सापडते. मात्र ही संख्या पूर्णांकमध्ये नाही. मी तुम्हाला जे उदाहरण दिले पाच वजा दोन बरोबर तीन, ही पूर्णांकात आहे. इथं जे उदाहरण आहे हे अपूर्णांकातलं आहे. मग चला यांची बेरीज करूया आपण. एकतीस दशांश आठ तीन, दशांशाच्या खाली दशांश, उत्तर सुद्धा एकतीस दशांश सात शून्य आहे. ह्यांची बेरीज केली की आपल्याला इथली संख्या मिळून जाते. हा फॉर्म्युला त्याचा. तीन अशी तीन, आठ आणि सात पंधराला पाच, दशांशला दशांश, एक आणि एक दोन आणि एक हातचा तीन आणि तीन आणि तीन सहा, त्रेसष्ट दशांश पाच तीन, त्रेसष्ट दशांश पाच तीन. आता त्रेसष्ट दशांश पाच तीन तर उत्तर आले या दोन्हींची बेरीज करून, आठ आणि सात पंधरा. परंतु उत्तरामध्ये त्रेसष्ट दशांश चार आहे, बासष्ट दशांश चार आहे, त्रेसष्ट दशांश चार आहे, त्रेसष्ट दशांश शून्य चार आहे आणि बासष्ट दशांश शून्य चार आणि त्रेसष्ट दशांश शून्य चार आहे. मग आता याच्या जवळचा दशांश, जे अंदाजीकरण ज्याला म्हणतो आपण, त्यानुसार कोणता असेल तर त्रेसष्ट तर आहे, परंतु हे चार आहे आणि हे शून्य चार आहे. शून्य चार म्हणजे फार कमी, आलं का लक्षात? म्हणजे याच्या एकदम जवळची संख्या त्रेसष्ट दशांश पाच तीनच्या जवळची संख्या जर कोणती असेल तर ती आहे त्रेसष्ट दशांश चार. परफेक्ट उत्तर इथं नाही, मात्र या उत्तराच्या दशांश संख्येच्या पुढच्या संख्याचं अंदाजीकरण केलेलं आहे आणि त्यामुळं काय केलेलं आहे इथं की याच्या एकदम जवळची संख्या काय असेल तर त्रेसष्ट दशांश चार. हे बासष्ट नाही, हे बासष्ट नाही, म्हणजे हे उत्तर तर आपले इथं संपलेत, कारण ह्या पूर्णांकामध्ये एवढा फरक पडत नाही. आता दोन्हीमध्ये आपल्याला चु म्हणजे निवडायचं आहे की दशांश पाचच्या जवळ दशांश चार आहे, शून्य चार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून याचं पर्याय क्रमांक बी हे उत्तर आलेलं आहे. आता आपण दुसरं उदाहरण घेऊया. आता हे दुसरं उदाहरण आहे. आरवने, आरव नावाचा एक मुलगा आहे, साडेपंचवीस रुपयांची रंगपेटी, रुपये चार रुपये पन्नास पैसे किमतीचे पेन व बावीस रुपयांची एक वही विकत घेतली. आता इथं मुद्दाम तुम्हाला कन्फ्युजन करण्यासाठी काय केले, साडेपंचवीस हे अक्षरामध्ये दिले, बाकीच्या अंकात म्हणजे त्यांनी खरेदी केलेल्या रुपयांची संख्या दिलेली आहे, रकमा दिली. दुकानदारास त्यांनी शंभर रुपयांची एक नोट दिली तर दुकानदाराकडून त्यांनी किती रक्कम परत घ्यावी. आता आपल्याला काय करावं लागेल, अगोदर त्यांनी किती रुपयांची खरेदी केली हे काढावं लागेल. मग त्यांनी केलेली खरेदी शंभर रुपयातून वजा केली की दुकानदार त्याला किती रुपये परत देतो हे आपल्याला मिळून जाईल. मग आपण काय करू, अगोदर काय घेतलं, रंगपेटी. रंगपेटी किती रुपयांची घेतली, पंचवीस दशांश पाच शून्य म्हणजे साडे पंचवीस, पंचवीस रुपये पन्नास पैसे. हं? पेन, पेन घेतले, पेन किती रुपयाचे घेतले, चार दशांश पन्नास. हे एककाखाली एकक आणि बेरीज वजाबाकीमध्ये एक नियम लक्षात ठेवायचा, दशांशाच्या खाली दशांशाची मांडणी करायची. हं? आणखीन काय घेतलं, वही घेतली, वही घेतली बावीस रुपयांची, पुढं दशांश नाही, बावीस दशांश शून्य शून्य करू आपण, नाही चालते ना शून्य करायला, काय अडचण नाही. आता ही त्यांनी एकूण केलेल्या तीन वस्तूची किती रुपये झाले हे आपल्याला अगोदर काढावे लागेल. मग पहा, शून्य शून्य शून्य, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचा आला एक, दशांशाच्या जागेवर दशांश दिला आपण. आता पाच आणि चार नऊ, नऊ आणि एक दहा आणि दोन बारा, किंवा पाच आणि चार नऊ आणि दोन अकरा आणि एक बारा, कसंही केलं तर चालतं. दोन आणि एक तीन, चार आणि तीन सात आणि पाच बारा, कसंही करा तुम्ही. पुन्हा हातचा आला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, बावन्न रुपयांची काय झाली त्याची खरेदी झाली. आता त्यांनी दुकानदारास दिले शंभर रुपये, त्याचे झाले बावन्न रुपये. शंभरमधून बावन्न काढून घेऊन दुकानदार उरलेले पैसे त्याला देईल का नाही, बरोबर आहे ना.
मग शून्यामधून दोन जाते का? इथं उसण्याची वजाबाकी आली, शून्यातून दोन जात नाही, मग हा शून्य याच्याकडं मागायला गेला, येणे याच्याकडं काही नाही, मग हे दहा नाही एक उसना दिला, इथं शून्य राहिले, दहामधून एक इथं दिल्यामुळे इथं नऊ राहिले, दहामधून दोन गेले आठ, नऊमधून पाच गेले चार आणि हे शून्यच आहे. अठ्ठेचाळीस रुपये दुकानदार त्याला काय करेल? परत देईल. कोणाला? आरवला. मग अठ्ठेचाळीस हे पर्याय क्रमांक बी आहे आपला इथं, मागच्याही गणिताचा तो चालता पर्याय क्रमांक बी, अठ्ठेचाळीस रुपये दुकानदार आरवला परत करेल. आलं का लक्षात? गणित खूप मोठं आहे, परंतु उत्तर आपलं पटापट निघालं. त्यांनी फक्त इथं लक्षात ठेवायचं साडे पंचवीस, पंचवीस रुपये पन्नास पैसे, पंचवीस दशांश पाच शून्य. हा भले की हा शून्याचा काही इश्यू नसतो, लिहिलं नाही लिहिलं, परंतु ते लक्षात राहावं. पाच शून्य आणि शून्य पाच याच्यात फरक आहे. शून्य पाच हे कमी आहे, पाच पैसे होतात, आणि पाच शून्य हे पन्नास पैसे होतात, हे लक्षात घ्या. शंभरचं जर आपण धरलं प्रमाण, एका रुपयामध्ये शंभर पैसे असतात. आता हे पैसे आमच्या काळामध्ये होते, तुमच्याकडे नाहीत सध्या. तुम्हाला एक रुपयापासून पुढचेच व्यवहार आहेत, पाच पैसे, दहा पैसे, एक पैसा, म्हणजे जुन्या काळामध्ये हे सगळे चलनामध्ये होतं. आम्ही त्यात व्यवहार पण केलेला आहे. पंधरा पैसे वीस पैशात वस्तू मिळायच्या. आता रुपयालाही काही बरंचसं काही भेटत नाही. तर परंतु व्यवहारामध्ये, गणितामध्ये दशांशाच्या पुढच्या पैशांना किंमत असते आणि ती आपल्याला लक्षात घ्यावी लागते. आता आपण तिसरं गणित घेऊया. आता हे तिसरं उदाहरण आहे. एक गाडी ताशी पंचेचाळीस मैल गतीने जात आहे. आता मैल हा शब्द वेगळा आला आपल्याला, आलं का लक्षात? मैल हे एक एकक आहे अंतर मोजण्याचं, त्याचं प्रमाण दिलेलं आहे, सांगतो तुम्हाला. तिचा ताशी वेग किती किलोमीटर असेल, किमी म्हणजे किलोमीटर. आता इथं प्रमाण दिले एक मैल बरोबर एक दशांश सहा किलोमीटर, म्हणजे एक दशांश सहा किलोमीटरचा काय होतो, एक मैल होतो. आता गाडी एका तासात पंचेचाळीस मैल चालली, म्हणजे एका तासात किती किलोमीटर चालली हे आपल्याला काढायचे. मग कसं काढणार, तर एक मैल बरोबर एक दशांश सहा किलोमीटर, तर पंचेचाळीस मैल बरोबर पंचेचाळीस गुणिले एक दशांश सहा केलं की पंचेचाळीस मैलाचे किती किलोमीटर होतात ते आपल्याला निघतं. मग आपण सरळ करूया, पर्याय नंतर बघू. पंचेचाळीस गुणिले एक दशांश सहा, आलं लक्षात? सहा पंचे तीसला शून्य हातचे आले तीन, सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस, पंचवीस सव्वीस सत्तावीस. आता एककानं गुणला आपण एककाच्या खाली शून्य ठेवलेलं आहे. एक पाच पाच एक चार चार, बेरजेत चिन्ह दिलं, शून्य शून्य शून्य, सात आणि पाच बाराला दोन, हातचा आला एक, चार आणि दोन सहा आणि हातचा एक सात. एक स्थळानंतर दशांश आहे. गुणाकारात जेवढ्या स्थळानंतर वरचे आणि खालचे स्थळं दशांशाच्या पलीकडचे मोजायचे.
आणि उत्तरात तेवढ्याच अंकाच्या नंतर दशांश द्यायचा. आता वर तर दशांश नाहीच आहे, खाली फक्त एका स्थळानंतर आहे, म्हणजे एका स्थळानंतर म्हणजे बहात्तरच्या पुढे जो दशांश आहे, बहात्तरच्या पुढं दशांश आणि दशांशाच्या पुढे शून्य म्हणजे त्याला काही किंमत नाही. म्हणजेच बहात्तर किलोमीटर एका तासामध्ये गाडी जाते, गाडीचा वेग ताशी बहात्तर किलोमीटर एवढा आहे. मग बहात्तर हा पर्याय क्रमांक एकच आहे, पहिला पर्याय आला, पर्याय क्रमांक एक. आलं का लक्षात? परीक्षेमध्ये हे अशा पद्धतीचे चार वर्तुळ असतात. तुम्ही म्हणाल इथं कन्फ्युजन होईल तुमचं की सर हे काय करायलेत, मग इथं असतं ए बी सी डी अशा पद्धतीचं हे पहिलं पहिलं उत्तर आहे ना, आता ए उत्तर आहे ना, मग एचं वर्तुळ अशा पद्धतीनं तुम्हाला गोल करावं लागतं, अशा व्यवस्थित गोल दिसलं पाहिजे, ते कसंही चालत नाही. एचं हे ओ एम आर स्कॅनिंग होत असते, एकाच वेळी दोन ह्याला गोल करायचं नाही, समजलं? काही काही परीक्षेला असतं ते, तशी सूचना असते तिथं, तो इश्यू आपला नाही. आपल्या इथे या ठिकाणी की पहिल्या क्रमांकाचं उत्तर आहे तर एला, दुसऱ्याचं असेल तर बीला, तिसऱ्याचं सीला, चौथ्याचं डीला, अशा पद्धतीने आपल्याला ते गोल करावं लागतं. आता चौथा प्रश्न घेऊ आपण. आता हे चौथं उदाहरण आपण बघूया. चार दशांश आठ मीटर लांबीच्या एका पाईपचे सात ठिकाणी कापून समान तुकडे केले तर प्रत्येक तुकड्याची लांबी आहे. लक्षात घ्या, पाईप आहे हा सात ठिकाणी कापायचा आहे, तुकडे सात नाही करायचे, तुकडे होतील तेवढे होतील, परंतु सात ठिकाणी कापायचं त्याला. मग पहा, समजा हा पाईप आहे, हा एक दोन तीन चार पाच सहा, सहा झालं आणि सात, आपण याला समान लांबीचा ठेवूया. एक दोन तीन चार पाच सहा सात, पहा एक दोन तीन चार पाच सहा सात ठिकाणी कापला आपण त्याला. आणि तुकडे किती तयार झाले मग? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ तुकडे तयार झाले. म्हणजे हा जो पाईप आहे हा आठ भागामध्ये विभागला गेला, ह्याचे आठ भाग तयार झाले, सात ठिकाणी कापले पण तुकडे आठ झालेत भाग. मी तुम्हाला मुद्दाम समजण्यासाठी हा पाईप काढून दाखवला, आलं का लक्षात? हा पाईप आहे समजा, हं? एवढ्या ठिकाणी कापला, सात ठिकाणी कापला, आठ तुकडे तयार झाले. अशा पद्धतीचे हे तुकडे बनलेले आहेत. पहा, हे समजलं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ तुकडे झाले आणि एक दोन तीन चार पाच सहा सात ठिकाणी कापलं. म्हणजे ह्याचे चार दशांश आठ मीटरचे आठ तुकडे करायचे आहेत. मग चार दशांश आणि उत्तर कसे मीटरमध्ये आहेत, कुठे सेंटीमीटरमध्ये आहेत. मग आपण पाहू याचं उत्तर.
चार दशांश आठ मीटर बरोबर सेमी करायचे, मग एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर होतात, सेमी होतात. मग चार दशांश आठ मीटर गुणिले शंभर बरोबर चार दशांश आठचे सेमी होतात. हं? मग आता काय करायचं असतं, याचा गुणाकार झाला चार दशांश आठ हे केलं, आता एक स्थळानंतर दशांश एक स्थळानंतर दिला इथं, म्हणजे हा कटला, म्हणजे चारशे ऐंशी सेमी झालं. सेमी चार दशांश आठ मीटरचे किती झाले, चारशे ऐंशी सेंटीमीटर झाले. आता याचे आठ भाग करायचे, म्हणजे चारशे ऐंशी भागिले आठ, आठ न चारला भाग जात नाही, शून्याचा भाग जातो. मग आपण सरळ काय करू, इथं अठ्ठेचाळीसला भाग घालू, आठ सहा अठ्ठेचाळीस, शून्य शून्य वरून घेतला शून्य, हा शून्य वरून आलेला आहे म्हणून ह्याला शून्यचा भाग घातला शून्य, भागाकार आला साठ सेमी. याचा भागाकार म्हणजेच एक तुकडा जो आहे हा एक एक तुकडा साठ सेमीचा तयार होतो, तेव्हा चार दशांश आठ मीटर किंवा चारशे ऐंशी सेंटीमीटरच्या ह्या पाईपचे तुकडे बनतील बरोबर समान. मग साठ सेमी हा जो पर्याय, पर्याय क्रमांक डी चौथा पर्याय आहे. आलं का लक्षात? तर साठ सेमी अशा पद्धतीनं अगदी साध्या सोप्या पद्धतीनं काढलेलं आहे. पण एक मीटर बरोबर शंभर सेमी असतं, चार दशांश आठ मीटरचं सेंटीमीटर केलं, चारशे ऐंशी सेमी आलं, कारण गुणाकार केल्यानंतर एक स्थळानंतर दशांश आहे म्हणून इकडून एक स्थळ सोडून दशांश दिलेला आहे आपण. आता आपण पाचवं उदाहरण घेऊया. आता हे पाचवं उदाहरण आहे. दोन संख्यांची बेरीज एक हजार चारशे पंचवीस दशांश पाच असून त्यापैकी एक संख्या तीनशे पंच्याहत्तर दशांश शून्य पाच आहे, त्या दोन संख्यांची वजाबाकी असेल. आता पहा, आता दोन संख्यांची बेरीज एवढी आहे, त्याच्यापैकी एक संख्या ही आहे, दुसरी संख्या आपल्याला अगोदर काढावी लागेल ही संख्या, कारण हे उत्तर आहे, बेरीज आहे. आलं का लक्षात? मग यामधून ही संख्या काढल्यानंतर आपल्याला ती दुसरी संख्या मिळू शकते. आणखीन सोपं करून सांगतो. दोन संख्यांची बेरीज इथं बघा, दोन संख्यांची बेरीज दहा आहे. तुम्हाला मी हे उदाहरण सोपं करून सांगतोय. दोन संख्यांची बेरीज दहा आहे, त्यापैकी एक संख्या सात आहे, त्यापैकी थोडा वेळ जाऊ द्या पण समजून जाईल तुम्हाला. एक संख्या सात आहे, तर त्यांची वजाबाकी. तुम्हाला आता हे कन्सेप्ट समजून घ्यायचं आहे, वजाबाकी काय असेल, हे गणित कसं सोडवायचं. आता हे गणित डोक्यातून काढून टाका. दोन संख्यांची बेरीज सात आहे. आपल्याला आवाक्यातल्या संख्या आल्या ना, आपल्या डोक्यात कॅल्क्युलेशन होतात आणि आपल्याला ताबडतोब समजतं. दोन संख्यांची बेरीज सात आहे, त्यापैकी एक संख्या सॉरी दोन संख्यांची बेरीज दहा आहे, त्यापैकी एक संख्या सात आहे, एक सात आहे. हं? दोन संख्यांची बेरीज दहा आहे, त्यापैकी एक संख्या सात आहे, ही सात, तर दुसरी संख्या काय राहिली, तीन राहिली. मग दुसरी संख्या तीन आहे, दुसरी संख्या बरोबर तीन आहे. हं? आता लक्षात घ्या, आता ह्या कोणकोणत्या संख्या आहेत, सात आणि तीन. सात आणि तीनची बेरीज दहा आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काठिण्य पातळीचे प्रश्न आहेत, एवढे सहज सरळ वाटतील पण ते असे असतात. मुद्दाम हे उदाहरण तयार केले मी तुमच्यासाठी. दोन संख्यांची बेरीज दहा आहे, एक संख्या सात आहे, दुसरी तीन आहे. सातची तीनची बेरीज दहा आहे, तर सातची तीनची वजाबाकी काय असेल, तर सात वजा तीन बरोबर चार असेल. आलं लक्षात? समजलं? असंच हे उदाहरण आहे. हे समजलं की तुम्हाला हे उदाहरण समजतं वरचं. लक्षात आलं का? आता आपण या उदाहरणाकडे जाऊया. हे लक्षात राहू द्या फक्त इतकं, आणि फार लई मोठी गोष्ट नाही आपल्याला इथंच हे उदाहरण डोळ्यासमोर राहू द्या तुमच्या. आपण करू एक हजार चारशे पंचवीस दशांश पाच ही त्या दोन्हीची बेरीज आहे, जशी दहा होती त्यापैकी एक संख्या तीनशे पंच्याहत्तर दशांश शून्य पाच आहे. हे पहा, मी थोडी जागा करतो इथं, मी हे मोडत नाही आहे मुद्दाम तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पाच म्हणजे पाच शून्य असतं आणि शून्य पाच शून्य दशांशाच्या नंतर जर शून्य असेल तर त्या शून्याला किंमत असते, परंतु दशांशाच्या नंतर संख्या सॉरी अंक, अंकाच्या नंतर येणारा जो शून्य असतो तो घेतला नाही घेतला तर काही फरक पडत नाही, गरजेनुसार घ्यायचा. मग यांची वजाबाकी करावं लागेल आपल्याला, कारण ह्यांची बेरीज म्हणले त्यानं, म्हणजे जसं की दोन संख्यांची बेरीज दहा आहे, दोन संख्यांची बेरीज चौदाशे पंचवीस आहे, त्यापैकी एक संख्या सात आहे, त्यापैकी एक संख्या तीनशे पंच्याहत्तर आहे. जर दुसरी संख्या काढायची, दहामधून सात गेलं दुसरी संख्या निघाली, मग चौदाशे पंचवीसमधून तीनशे पंच्याहत्तर काढावं लागेल. दशांश मी कॅल्क्युलेशनला घेतोय म्हणत नाही. आता पहा, शून्यामधून पाच जात नाही, ह्या ह्याच्याकडून शून्य घेतला, इथं राहिले चार, दहामधून पाच गेले पाच उरले चार, अशी चार दशांश.
पाचमधून पाच गेले शून्य, कारण चारमधून शून्य गेले चार राहिले, पाचमधून पाच गेले शून्य राहिले, दोनमधून सात जात नाहीत, हा दोन वर जाऊन बसला, याच्याकडनं उसनं मागलं, इथं तीन राहिले, बारामधून सात गेले पाच उरले, तीनमधून तीन गेले शून्य राहिले, एकातून जायला कोणीच नाही. एक हजार पन्नास दशांश चार पाच ही दुसरी संख्या आली. आता ह्या दोन संख्या आहेत बघा, म्हणजे एक संख्या बरोबर एक हजार पन्नास दशांश चार पाच आणि दुसरी संख्या तीनशे पंच्याहत्तर दशांश पाच शून्य, हं? तीनशे प सॉरी शून्य पाच बरं का, माझ्या लिहिण्यात हे झालं होतं, तीनशे पंच्याहत्तर दशांश शून्य पाच ही दुसरी संख्या आहे. दुसरी संख्या दुसरी. मग दोन संख्यांची बेरीज, ह्या दोन संख्यांची बेरीज चौदाशे पंचवीस दशांश पन्नास आहे, तर या दोन संख्यांची वजाबाकी काढायची, म्हणजे साहजिकच आपल्याला यांची वजाबाकी करावं लागेल, बरोबर आहे. मग ती वजाबाकी येईल, आपण ह्या पर्यायात नंतर शोधूया. पाचमधून पाच गेले शून्य, चारमधून शून्य गेले चारच राहिले, दशांशाच्या जागेवर दशांश दिला आपण. हं? मग शून्यातून पाच जात नाही म्हणून ह्यांनी उसना घेतला, इथं हे शून्य वर गेलं, इथं दहा झाले, इथं राहिले चार, दहामधून पाच गेले पाच राहिले, चारमधून सात जात नाहीत, हा चार नाही, हा शून्याकडे उसना मागितला, शून्य नाही एक इथं आला, दहा झाले, दहा न उसना दिल्यावर इथं नऊ राहिले, चौदामधून सात गेले सात उरले, नऊमधून तीन गेले सहा राहिले. सहाशे पंच्याहत्तर दशांश चार शून्य, म्हणजे हा शून्य मी तुम्हाला आत्ताच इथं बोलताना सांगितलं होतं की दशांशाच्या नंतर अंक आहे, त्यानंतर शून्य आलेला आहे, त्याला काही एवढं मनावर घ्यायचं नाही. म्हणजे सहाशे पंच्याहत्तर दशांश चार, सहाशे पंच्याहत्तर दशांश चार हे उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी. समजलं तुम्हाला गणित? हे गणित समजण्याच्या अगोदर हे गणित छोटं समजून घ्या, हे पटकन लक्षात येईल तुमच्या. अशा पद्धतीनं उच्च काठिण्य पातळीचे प्रश्न आपण सोपे केलेले आहेत. ते तुम्हाला कसे वाटले? निश्चित आवडलं कॉमेंटमध्ये टाका. बरेचसे विद्यार्थ्यांच्या हल्ली खूप कॉमेंट येतात, सुंदर सुंदर मुलं लिहित आहेत, तुम्ही चांगल्या प्रकारे लिहिलं, मला सुद्धा खूप छान वाटते आणि तुमच्यासाठी आणखीन असे व्हिडिओ करण्यासाठी प्रेरणा मिळते. निश्चितच व्हिडिओ आवडला त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.